नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या दिवसाविषयी जो दिवस अधर्मावर धर्माचा, अन्यायावर न्यायाचा, अंधारावर प्रकाशाचा आणि असत्यावर सत्याचा विजय घडवून आणतो. होय, आपण बोलतोय विजयादशमी म्हणजेच दसरा याबद्दल. प्रथम पाहूया रामायणाशी निगडीत कथा. रामायणात वर्णन आहे, रावणाच्या अन्यायाविरुद्ध प्रभू श्रीरामाने दीर्घकाळ युद्ध केले. नवरात्रीचे 9 दिवस युद्ध सुरू राहिले आणि अखेरीस आश्विन शुद्ध दशमीच्या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध केला. तो क्षण म्हणजे विजयाचा क्षण. आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली आणि पृथ्वीवर धर्माचा जयजयकार झाला. म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून ओळखला जातो. आता जाणून घेऊया देवी दुर्गा व महिषासूर वध. दुसरी कथा देवी दुर्गेशी निगडीत आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये वर्णन आहे की महिषासूर राक्षसाने संपूर्ण त्रिलोकात दहशत निर्माण केली होती. देवतांना पराभूत करून तो स्वर्गाचा राजा बनला होता. तेव्हा सर्व देवतांच्या तेजातून जन्म घेतलेल्या महालक्ष्मी दुर्गेने 9 दिवस युद्ध करून दशमीला महिषासुराचा वध केला. तेव्हापासून या दिवसाला शक्तीचा विजय, स्त्री शक्तीचा गौरव म्हणून मान मिळाला.
महाराष्ट्रात विजयादशमी म्हटलं की एक खास परंपरा नक्की दिसते, ती म्हणजे आपट्याची पाने देण्याची प्रथा. या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची हिरवीगार पाने देतात आणि प्रेमाने म्हणतात, सोनं घे सोनं दे. का बरं ही प्रथा? असं सांगितलं जातं की रावणाने एकदा आपट्याच्या झाडाला सोनं होण्याचा वर दिला होता. तेव्हापासून आपट्याची पानं म्हणजे सोन्याचं प्रतीक मानली जातात. म्हणूनच आजही महाराष्ट्रातील गावोगावी, शहरोगावी विजयादशमीच्या दिवशी लोक आपट्याची पानं देतात आणि त्यातून एक सुंदर संदेश देतात. आपलं आयुष्य सोन्यासारखं चमकदार होवो, संपन्नतेनं आणि सुखसमृद्धीनं भरून जावो. हीच आहे आपल्या संस्कृतीची गोड चव आणि परंपरेची सुवर्णमाळा.
महाभारतातही विजयादशमीला खास महत्त्व आहे. वनवासात जाण्यापूर्वी अर्जुनाने आपली शस्त्रे शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. वनवास संपल्यावर दशमीच्या दिवशी त्याने ती शस्त्रे परत घेतली आणि युद्धात विजयी झाला. म्हणून आजही महाराष्ट्रात शमीपूजन आणि शस्त्रपूजा केली जाते. पुराणातील महत्त्व. स्कंदपुराण सांगते, विजयादशमीच्या दिवशी नवीन काम सुरू केले तर ते नक्की यशस्वी होते. म्हणूनच आजही अनेक जण या दिवशी नवी घरे, नवे व्यवसाय, नवी वाहने, नवीन साधनांची सुरुवात करतात.
दसऱ्याची एक खास परंपरा, सिम्मोल्लंघन. गावाच्या सीमारेषेपलीकडे जाऊन विजयाचा उत्सव साजरा करण्याची ही परंपरा आजही टिकून आहे. त्याच दिवशी होते शस्त्रपूजा. शेतकरी आपला नांगर पुजतो, योद्धा तलवारीचा मान राखतो, कलाकार वाद्यांना नमन करतो आणि विद्यार्थी पुस्तकांना वंदन करतो. हा दिवस फक्त साधनांची पूजा करण्याचा नव्हे, तर आपल्या श्रमांच्या आणि शक्तीची कदर करण्याचा दिवस आहे.
मराठा साम्राज्याच्या काळात पेशवे व छत्रपतींनी या दिवशी शस्त्रपूजा केली, सैन्याची मिरवणूक काढली आणि सिम्मोल्लंघन केलं. राजपूत राजा आणि विजयनगर साम्राज्य देखील या दिवशी युद्धमोहिमा सुरू करीत असत. त्यामुळे हा दिवस पराक्रम आणि शौर्याचा दिवस म्हणूनही ओळखला जातो.
उत्तर भारतात विजयादशमी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते भव्य रावण दहन. मोठमोठ्या मैदानावर उभारलेली रावण, मेघनाद आणि कुंभकर्णाच्या पुतळ्यांची रांग आणि त्यांना जाळताना होणारा जयघोष, जय श्रीराम. त्याचसोबत होते रामलीला, रामायणातील प्रसंग जिवंत करणारे नाट्यप्रयोग, ज्यात प्रभू रामांचा विजय आणि रावणाचा पराभव उत्साहात साजरा केला जातो. 10 दिवस चालणारा हा उत्सव शेवटी एका संदेशावर येतो: सत्य आणि धर्माचा नेहमीच विजय होतो.
मित्रांनो, विजयादशमी हा फक्त एक सण नाही. हा आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा, धर्माचा आणि मूल्यांचा विजयाचा दिवस आहे. या दिवशी आपण एकमेकांना सोन्याची पाने देतो, पण खरी सोन्याची किंमत आहे आपल्या मनातील चांगुलपणा, आपली सत्यनिष्ठा, आपले धर्मबळ. म्हणूनच आज आपण सर्वांनी ठरवूया, वाईट सवयींचा, अज्ञानाचा, मत्सराचा नाश करूया आणि चांगुलपणा, ज्ञान, धर्म व प्रेम यांचा स्वीकार करूया. सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.